नमस्कार. हे च- तुम्ही चष्मा बघितला असेल. हे चष्म्याला मी एक तर काच तरी टाकल, नाही तर काहीतरी पर्याय का शोधावं लागेल मला. मी कालच्या लॉकमध्ये बघितलं असेल किती शोधाशोध केली, पण एक काच बदलू शकलो नाही मी. आता मी दुकानात आलेलो आहे, समोर दुकान आहे. तिथे गेल्यानंतर काय सांगतायत, जसे आपल्याकडे डॉक्टर असतात एखाद्या पेशंटला, तसं हे दुकानात आलोय, त्यांच्या डॉक्टरांना दाखवतोय. हे मगर चष्मा जे जीवन मगर आहे त्यांच्या दुकानात दाखवतो मी. इथं आल्यानंतर डॉक्टरकडे आल्यासारखं वाटतं मला जरा. चष्म्याचे डॉक्टर आहे ते.
हॅलो, मयूर शेठ आलेले, थोडा वेळ बसून फोन करतो तुम्हाला.
हा हा हा
आज पहिल्यांदा मी नंबर चेक करायचं मशीनवर पाहतोय.
चार फोटो येतो, पण जे आहे ते मी मी ओरिजिनल माणूस मी.
आहे ना, उजव्याचा थोडा झाला.
हा एक कलर आहे बरं का, हा ब्लॅक एक कलर आहे.
बघा ना ही ही स्टाईल.
तुम्हाला ह्याच्यामधूनच घ्यायचं आहे सेम?
हा, चांगली स्टाईल चांगली वाटते त्या.
सेम पाहिजे ना तुम्हाला?
तुमच्याकडे दुसरा ऑप्शन होता का?
हे लावून बघा, हे लावून पाहू.
हे नाही आवडत मला वरचं.
सेम आहे ते.
तरी नाही आवडत मला ते.
हॅलो.
एकदा फेस कटला कसं वाटतं ते तर पहा.
हा, तसं या मुली या मुली दिली.
चष्मा का?
उंची अशी तर नाही तर इथं मार्क पडते.
हम्म?
उंची नाही, उंची पाहिजे मुळात.
बरं बरं, तुम्हाला दिलेलं राहील असेल तिथं. मावशी, ते कुठे त्यांचा चष्मा इथंच राहिला का?
कसं वाटतंय?
किती छान वाटतंय मला. तुम्हाला आवडत नाही?
ते म्हणते त्या बॉक्समध्ये मोकळच आहे
हा,
तुम्हाला छान दिसतात अशीच.
तो बॉक्स.
इथं काय होतं, अं, एखाद्या दुकानात गेलो कसं व्हायबल होतं, असं व्हायबल होतं.
हा, ते आहे, ते असं तुम्ही त्याला कलर द्या.
कळलं? शेडचं काय म्हणते तू?
हे एकच ब्लॅकमध्ये आहे आणि ह्याचे चेंज होतात, वरती वेगळं खाली वेगळं.
हा एक ब्लॅक मधला कलर आहे त्यातला.
ते त्यांचं हे नाही बोलायला का?
आज आपलं काय मॅचिंग मॅचिंग झालं काय?
शिक्षण आता माझ्या आपल्या पाहुणे त्यांनी.
हम्म, असं चालेल.
तिरका आहे का ते?
मला पटणार नाही.
वाटतंय का तसं?
हम्म.
मला दाखवत नाही.
घाल नाही का तिरका दे घातलाय, तिरका का तिरका दे.
तुम्हाला नाही जाणवत का?
हम्म.
त्यांनी एका वाटल्यास सांगितलं.
फिटिंग करता येईल त्याला, सर्व वगैरे करता येईल त्याला.
कसं वाटतंय? तिरका वाटतंय?
हम्म.
परत आधीच तू म्हणती थोडंसं हे वाटतो मी कानात असं नको वाटायला, म्हणून थोडं सरळ पाहिजे आधीच.
तिरक्याच वाटतंय. हे हे कलर नाही का त्यांच्यात? हे कलर नाही का?
सेम पहा बरं, काय असं.
फक्त आल्या बघतो. अरे फक्त आले.
ऑप्शन.
थोडासा चेंज चालेल का तसा कलर?
हा, दाखव ना.
आपण दिसायला चांगलं दिसतो तुम्हाला. हं.
हा. पहिले मोठा आहे.
नाही नाही, चांगला बसतो. हम्म.
कसं दिसतंय?
मस्त दिसतंय. फिटिंग करावं लागेल त्याची जरा, ते फिटिंगच्या
पोलराईज आहे ना हे पण?
पेंट आहे ना.
हे चष्मे मी शपथ देणार ठेवला ते पोलराईज, मला माहित पण नाही काय प्रकार आहे ऍक्च्युली.
हां, चांगलं क्वालिटी
काय अर्थ होतो अल्ट्राव्हायोलेट रेज?
हां, U V protection, U V protective.
हा, हे सगळे तसेच आहेत का? हे ह्याचं बघा नेमकं काय नेमकं प्रॉब्लेम काय झाला तुम्हाला?
नाही, याला जर ग्लास असेल ना तुम्हाला, तर त्याला ग्लास जर सापडली ना तर आपण ग्लास ती बसून टाकू, नसेल तर मग काय उपयोग नाही त्याचा.
हा, ग्लास नाही चान्स. झिरो व्हॅल्यू होती डायरेक्ट. ग्लास नसली झिरो व्हॅल्यू डायरेक्ट. इक्वल इक्वल हे नसतं, हे स्पेशल आणत नाहीत ना तुम्ही कधी?
स्पेअर पार्ट येत नाही गॉगलचा कुठला.
हा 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 हे ठेवा ना.
राहू दे, राहू दे, ते मावशी ठेवतील थोडा वेळ. मी काय करत असतो, माझं इथं काम चालू असतं कंटिन्यू, चष्मा बनवायचं. खाली ती मिसेस बनवती, वरती मी बनवतो.
हां हां
आणि ते काय असतं तिथं कधी कधी मी काय करतो, याच्यावरती लावून व्हिडिओ चालू असतात माझे, ते चालू असतात काम करता करता कधी कधी व्हिडिओ बघत बसतो ते.
हा, बघणार सर. ते आलं म्हणून तुम्हाला नोटिफिकेशन.
नाही पण ते येतातच वरती, कारण जे आपण व्हिडिओ जास्त पाहतो ना ते येतात.
हा हा
असं त्याच्यानंतर ते त्याच्यात तुमचे दोन तीन व्हिडिओ जेवताना वगैरे, ते घरी आल्यानंतरचे ते.
हा हा.